आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जागतिक स्तरावरील गुंतवणुकीसाठी पंतप्रधानांचे आवाहन. जगभरातील व्यावसायिकांनी भारतात येण्याची आणि गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे, कारण देश 2047पर्यंत विकसित भारत बनण्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्यामुळे एक मजबूत व्यवसाय अनुकूल वातावरण आणि धोरणात्मक सातत्य प्रदान केले जात आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फ्रान्समधील व्यावसायिकांना सांगितले. ते 14व्या भारत फ्रान्स सीईओ फोरमला संबोधित करत होते. ही बैठक म्हणजे भारत आणि फ्रान्समधील सर्वोत्तम व्यावसायिक विचारांचा संगम असल्याचे पंतप्रधान मोदी यांनी सांगितले. ते म्हणाले, मी पाहतोय की तुम्ही सर्वजण नवोन्मेष, सहयोग आणि एकात्मिकतेच्या मंत्राने काम करत आहात. तुम्ही केवळ संबंध निर्माण करण्यासाठी काम करत नाहीत, तर तुम्ही भारत आणि फ्रान्स यांच्यातील धोरणात्मक भागीदारी देखील मजबूत करीत आहात, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले. आलमट्टीची उंची वाढविण्यास विरोध. महाराष्ट्र राज्याच्या कोल्हापूर आणि सांगली या सीमावर्ती जिल्ह्यातील पूरपरिस्थितीला कारणीभूत ठरणाऱ्या आलमट्टी धरणाची उंची आणखी वाढविण्याचा निर्णय कर्नाटक सरकारने घेतला आहे. मात्र त्याला महाराष्ट्र सरकारने कडाडून विरोध करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील राज्याचे शिष्टमंडळ लवकरच दिल्लीत जाऊन केंद्रीय जलसंपदा मंत्री CR Patil यांची भेट घेणार आहेत. आलमट्टी धरणाच्या उंचीबाबतचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. असे असतानाही उंची वाढवण्याच्या हालचाली कर्नाटक सरकारने सुरू केल्या आहेत. याबाबत मंगळवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली. त्यानंतर या निर्णयाविरोधातील राज्य सरकारच्या तीव्र भावना केंद्र सरकारकडे व्यक्त करण्यासाठी शिष्टमंडळ पाठविण्यावर शिक्कामोर्तब झाले आहे. नंदगड येथे श्री महालक्ष्मी यात्रेला हर्षोल्लासात प्रारंभ.
खानापूर तालुक्यातील नंदगड येथे तब्बल 24 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर ग्रामदेवता श्री महालक्ष्मी यात्रेला बुधवार सकाळपासून प्रारंभ करण्यात आला. हजारो भाविकांच्या उपस्थितीत अपूर्व उत्साह आणि हर्षोल्लासात भक्तिभावाने या यात्रोत्सवाला प्रारंभ झाला आहे. नंदगड येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेचा शुभारंभ बुधवारी सकाळी अक्षतारोपण अर्थात देवीच्या विवाह सोहळ्याने झाला. प्रारंभी आज पहाटे सकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत होम अभिषेक वगैरे धार्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर सूर्योदयाला ब्रह्ममुहूर्तावर सकाळी 7 वाजून 11 मिनिटांनी अक्षतारोपण कार्यक्रम झाला. याप्रसंगी नंदगड यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष सुभाष पाटील, सेक्रेटरी हनुमंत पाटील, सुधीर कपूर, उपाध्यक्ष राजेंद्र कपूर, खेमानी पाटील, वल्लभ गुडाजी, सतीश मादार, कार्याध्यक्ष नागेंद्र पाटील, प्रमोद पाटील, राजीव पाटील, प्रसाद पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. बेळगाव बेंगळूर वंदे भारत एक्सप्रेस लवकरच धावणार. बेळगाव बेंगळूर वंदे भारत रेल्वेला केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी हिरवा सिग्नल दाखवला असून या रेल्वेचे वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाईल, अशी माहिती केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली. बेळगावचे खासदार जगदीश शेट्टर यांच्यासोबत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतल्यानंतर ते बोलत होते. बेळगाव बंगळूर वंदे भारत सुरू करण्याबाबत चर्चा करण्यासाठी मंत्री जोशी व खासदार शेट्टर यांनी सोमवारी दिल्लीतील संसदीय कार्यालयात रेल्वे मंत्री वैष्णव यांची भेट घेतली. या भेटीत बेळगाव ते बेंगळूर वंदे भारत रेल्वे सेवेच्या प्रारंभाबाबत चर्चा करण्यात आली. राज्यसभा सदस्य इरण्णा कडाडी व आमदार अभय पाटील यांनी यापूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्र्यांना भेटून बेंगळूर वंदे भारत बेळगावपर्यंत सुरू करण्याबाबतचा मुद्दा मांडला आहे. तसेच याबाबतचे निवेदन देखील सादर केले आहे. त्यामुळे नजीकच्या काळात आता ही रेल्वे सेवा सुरू होण्याचे संकेत स्पष्ट झाले आहेत. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक शुक्रवारी. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सभासदांची महत्त्वपूर्ण बैठक शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता मराठा मंदिर, खानापूर रोड येथे बोलावण्यात आली आहे. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांनी कळविले आहे. केंद्रीय भाषिक अल्पसंख्याक आयोगाचे अधिकारी 18 रोजी बेळगावात. केंद्रीय भाषिक अल्पसंख्याक आयोगाचे सहाय्यक आयुक्त येत्या दिनांक 18 आणि 19 फेब्रुवारी रोजी सीमा भागातील भाषिक अल्पसंख्याकांच्या सुरक्षा उपायांचे मूल्यमापन करण्यासाठी येणार आहेत, असे बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांना पाठवलेल्या पत्रात नमूद करण्यात आले आहे. त्यासोबत ते मराठी शाळा आणि विविध संघटनांच्या प्रतिनिधींना भेटणार आहेत. या भेटीची कल्पना देणारी पत्रे त्यांच्या कार्यालयामार्फत महाराष्ट्र एकीकरण समिती आणि महाराष्ट्र एकीकरण युवा समितीला सुद्धा पाठवण्यात आली आहेत. याची नोंद घेण्याचे आवाहन युवा समितीतर्फे करण्यात आले आहे.